सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याच ताईंनी मला हा प्रश्न विचारला की ताई तुम्ही हे जे काही नाण्याचं बाऊल भरलाय ह्याच्यामध्ये पैसे जे टाकता ते नंतर आपण काय करायचे? कसं असतं माहिती आहे का ताईंनो, माता लक्ष्मीनी आपल्याला खूप काही दिलं आहे आणि दिलेल्या कमाईतला थोडाफार भाग, जसं की बघा रोज मी ह्याच्यामध्ये आधी दोन रुपये पाच रुपये असं टाकत टाकत हा पूर्ण भरला आणि ह्या भरल्यानंतर काय करायचं, त्यातले पैसे काय करायचे, वापरायचे की नाही, असा प्रश्न बऱ्याच ताईंचा होता. तर त्यातले पैसे तुम्ही बिनधास्त वापरू शकताय. आणि कशासाठी आता बघा हे लोटी भांड्यासाठीच भरपूर ताई सकाळपासून इन्क्वायरी केली बरं का. आपल्याला खूप सुंदर पितळेचं लोटी भांडं आहे, लक्ष्मीची मूर्ती. तसंच बघा धना मी पैशाने आज भरून मतलब सॉरी तांदळाने भरून असा मी शंख ठेवलाय, बघू शकताय. संध्याकाळी तिजोरीत ठेवणार आहे. हा शंख कुंचन सेवेचा आहे. अष्टलक्ष्मी फ्रेमवरती फुल ठेवलं होतं, खाली पडलंय. अष्टलक्ष्मीसुद्धा मी शुक्रवारच्या दिवशी सेवा करते आणि कुंचन सेवा अजून झाली नाही आहे माझी, कारण सकाळी वेळ भेटला नाही आहे, त्यामुळे मी संध्याकाळी करते. तर कुंचन सेवा मी करणार आहे. आता शिंपलं बघू शकता, हे सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे मी सेवेत ठेवत असते. आता थोडक्यात ह्याची माहिती देते तुम्हाला. कारण कसं असतं, आपल्या लक्ष्मी रोज काही ना काही देत असते आणि आलेल्या लक्ष्मीची पूजा करा, कारण तिची रिस्पेक्ट किंवा तिची किंमत असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या कलशामध्ये रोज पाच रुपये दहा रुपये तुम्ही टाकून दिवा लावा, अगरबत्ती लावा. आता माझा कलश पूर्ण भरला आहे, कारण त्यातले अर्धे पैसे होते, त्याच्यामध्ये मी चांदीचं एक निरांजन घेतलं होतं बरं का. म्हणजे आपल्याकडे चांदी मिळते, पण मी त्यात एक चांदीचं निरांजन बनवलं होतं, त्यासुद्धा हळदी कुंकू करंडेसुद्धा चांदीचे बनवले. आणि जर तुम्हाला गरज पडलीच म्हणजे तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी तुम्ही हे पैसे त्यातले घेऊ शकता. आणि ह्यातला काही भाग, जसं की बघा आता ह्याच्यामध्ये जवळपास जास्त नाही पण एक दोन तीनशे रुपये साठले असतील, त्यातले एक पन्नासभर रुपये दानासाठी पण वापर करा. कारण दान दानासारखं अन्नदानासारखं किंवा कोणत्याही दानापेक्षा दानासारखं कोणतंही पुण्य मोठं नाही आहे. त्यामुळे तुम्ही दान करू शकला तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी सेवा करताना बघा स्थिर लक्ष्मी आज रांगोळी काढली आणि ह्याच्या खाली जी बघताय ती सहस्त्र कमळ सहस्त्र कमळदल रांगोळी आहे. हा कलशसुद्धा आपल्याकडे मिळतो, फक्त हा पाट आपल्याकडे नाही उपलब्ध, हा कलश आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला मोठा हवा असेल, ह्याच्यात तीन साईज आहे. मी सगळ्यात छोट्या कलशात पूजा केली आहे, ह्याच्यात तीन साईज अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. तर बघा खूप छान अशी सेवा झालेली आहे, तुपाचे दिवे लावलेले आहेत. आणि ह्या सेवेने बघा तुम्ही सुद्धा एक मला महिन्यानंतर अनुभव सांगाल. तुमच्या कमाई म्हणजे कसं, लक्ष्मीची किंमत केली तर लक्ष्मी येते आणि लक्ष्मीची पूजा केली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, ह्याचं महत्त्व असं आहे. त्यामुळे ह्यातले पैसे जर तुम्हाला गरज भासली तर तुम्ही खर्चू शकता, असं काही नाही आहे. काही काही लोकं म्हणतात की ताई आमचं रोजचे रोजी रोटी किंवा रोजचे आम्ही दोन तीनशे रुपये कमवतो आणि जर ह्याच्यात साठवायचे तर तुम्ही अगदी दोन तीनशे रुपये कमवताय, मान्य, इकडे तिकडे पैसे आपल्या घरात कितीतरी जागी पडलेले असतात, आपण कुठे म्हणजे लक्ष्मीची किंमत नाही आहे. त्यामुळे बघा ह्या बाउलमध्ये तुम्ही नक्की पैसे ठेवा. ह्याला तुम्ही छानपैकी सहस्त्र कमळदल रांगोळी बघा मी ह्याच्या खाली काढली, हे बघा सकाळीच काढली आहे. हा रांगोळीचा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. सहस्त्र कमळदलच काढा ह्याच्यावरती, कारण सहस्त्र कमळदल माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्याचबरोबर बघा सुंदर असं बघा मी सहस्त्र कमळदल काढले, त्याच्यावरती सेवा केली आहे. आणि तुम्ही सुद्धा अशी सुंदरशी सेवा करू शकताय. तुम्हाला लक्ष्मीची फ्रेम पण आपल्याला मिळेल, गजात लक्ष्मी आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे, ज्याच्यावरती बघा सकाळी मी कुंकुमार्चन शुक्रवारीच करते. प्रत्येक शुक्रवारी कमळाचे एक फुल वहा, माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्ती पण आहे. हे लोटे भांड पितळेचं हे सुद्धा आपल्याकडं आहे उपलब्ध. महालक्ष्मीचा फोटो पण आहे, अष्टलक्ष्मी फ्रेम पण आहे. आता तुम्ही विचार करता त्या ह्या शंखाचं काय करायचं. हा शंख शुक्रवारच्या दिवशी तांदूळ भरून ठेवायचा आणि तिजोरीमध्ये ठेवायचा. जर तुमचा व्यवसाय असेल, आता बघा आमच्याकडे एक ताई आल्या होत्या काल, त्यांचे चार हॉटेल आहेत, तर चार हॉटेलमध्ये शंख भरून ठेवायचे, चार ताईंनी घेतले. हॉटेलमध्ये तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही हा शंख पूजा करून भरून ठेवू शकता. आणि हा मोतीशंख कुंचनचा आहे. अष्टलक्ष्मी फ्रेम बघा चांदीमध्ये हिची सेवा केली, ही चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती आहे. तर बघा एक छोटीशी सेवा केली पण घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतंय आणि खूप भारी वाटते बरं का. तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा नक्की करा. आणि अष्टलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी जो दिवा आहे तो नक्की तुम्ही तुमच्यासुद्धा घरामध्ये लावा. आता आत्ता जो नवीन दिवे आम्ही बनवून घेतले ते मोराचे आहेत बरं का. संपूर्ण जे की अष्टलक्ष्मी दिवे जे आहेत ते मोरवाले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा असा अष्टलक्ष्मी दिवा नक्की तुमच्या देवघरामध्ये पूजा विधिवत करून ठेवा. तर ही आजची अशी पूजा होती, कारण खूप मेसेजेस आले की ताई नक्की महत्त्व सांगा, पैसे खर्चायचे की नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, देवाच्या सेवेमध्ये चांगलं वाईट काहीच नसते. माणसाचं कर्म चांगलं असेल त्यामुळे कर्म चांगलं करा. ह्याच्यातले पैसे तुम्ही तुम्हाला जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही वापरू शकताय. तुम्ही त्याच्यामध्ये दागिने करू शकताय, त्याच्यामध्ये चांदी घेऊ शकताय. एखाद्या गरजवंताला ज्याला शिक्षणासाठी गरज आहे किंवा तुम्हाला दान करायचं आहे तरी सुद्धा तुम्ही करू शकताय. पण ह्याचं महत्त्व काय आहे की लक लक्ष्मीची किंमत किंवा लक्ष्मीची पूजा नक्की केली पाहिजे. त्यामुळे मी अशा प्रकारे गेल्या चार वर्षापासून पूजा करते. पहिला कडी बाऊल होता, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण कसं आहे कडी बाऊल आता मिळत नाही आहे. त्यामुळे बघा मी ह्या कलशामध्ये सेवा करते नेहमी. आणि सेम दरवाजामध्ये सुद्धा रोज पाणी असं कलशामध्ये भरून ठेवा, सेम कलश चालेल. त्याच्यामध्ये गुलाबाचं फूल, त्याच्यामध्ये बघा थोडंफार गुलाबजल पवित्र जल मिक्स करा, कारण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं, आपल्या घराचं संरक्षण होतं. तर अशी पूजा मी तुम्हाला सर्वांसोबत शेअर केली आहे. तुम्हाला सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील, कारण इंस्टावरून खूप मेसेज आले. आणि तुम्ही सुद्धा छान छान कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मार्गशीर्ष मुखवटे आत्तापासूनच ऑर्डर करा, कारण काय होतं तुम्ही अचानक ऑर्डर करता आणि वेळेवर तुम्हाला कुरिअर मिळत नाही. आणि शॉपला सुद्धा व्हिजिट करा, हे पण आपल्याला उपलब्ध आहेत बरं का. तुम्ही बघू शकताय मोती शंख आणि पैसे भरण्याचा आपला तांदळाचा शंख आहे. हे दिवे लावणार आहे मी कुंचन सेवा करताना. तर हे दिवे बघा क्वांटिटी कमी आहे, मोजून तुम्हाला एक दोन जोड्या मिळतील, ऑर्डर तुम्ही करू शकता. आणि सुंदर आजची पूजा झाली, अगदी मन प्रसन्न झालं. तर सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.